नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या दुधाच्या जनावरांना आपण जो खुराक देतो किंवा पशुखाद्य देतो त्यामध्ये पस्तीस ते चाळीस टक्के कोणते ना कोणते तरी धान्य त्यामध्ये ॲड केलेले असते. जसे की मक्का असेल, गहु भरडा असेल, याच्याशिवाय चांगला पशुआहार तयार होत नाही. मग या आपल्या दुधाच्या जनावरांसाठी मक्का भरडा चांगला आहे का गव्हाचा भरडा चांगला आहे असा प्रश्न बऱ्याच पशुपालकांना सारखा पडत असतो आणि ते त्या पद्धतीने कमेंटसुद्धा व्हिडिओवर करतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या गाईला किंवा म्हशीला मक्का भरडा द्यावा का गव्हाचा भरडा द्यावा, त्याचबरोबर कोणत्या ऋतूमध्ये कोणता भरडा द्यावा व या दोन्ही भरड्यामध्ये कोणते खनिज कमी आहे कोणते खनिजाची मात्रा जास्त आहे याची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. दुधाच्या जनावरांना जो भरडा म्हणजे मक्का भरडा किंवा गहु भरडा देत असतो त्यामध्ये ड्राय मॅटर सारखेच असते, पण क्रूड प्रोटीन या घटकाचा जर विचार केला तर मक्याच्या भरड्यापेक्षा गव्हाच्या भरड्यामध्ये त्याचे प्रमाण थोडे जास्त असते. पण फॅटचा जर विचार केला तर मक्याच्या भरड्यामध्ये फॅटचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे एखाद्या गाईच्या किंवा म्हशीच्या दुधाला जर फॅट लागत नसेल तर आपण काय करतो की मक्याच्या भरड्याचा वापर आपण करतो. तर मित्रांनो, आता या दोन्ही भरड्यामध्ये प्रथिनाचे प्रमाण किती आहे याची थोडक्यात माहिती आपण बघू. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या दोन्ही भरड्यामध्ये प्रथिनाचे प्रमाण बऱ्यापैकी सारखेच आहे, पण काही मिनरल्स थोडे कमी जास्त आहेत. तर आयर्न नावाचा जो घटक आहे यामध्ये तर गव्हाच्या भरड्यापेक्षा मक्याच्या भरड्यामध्ये कितीतरी पटीने जास्त आहे. या गव्हाच्या भरड्यामध्ये या आयर्न हा जो घट खनिज आहे याची मात्रा एक किलोमध्ये फक्त अठ्ठ्याहत्तर युनिट एवढीच आहे आणि या मक्यामध्ये किंवा मक्याच्या भरड्यामध्ये हा जो आयर्न हा घटक आहे तो सातशे नव्वद युनिट एवढा एका किलोमध्ये एवढा आहे. म्हणजे गव्हाच्या भरड्यापेक्षा दहा पटीने जास्त हा आयर्न घटक या मक्याच्या भरड्यामध्ये असतो. मित्रांनो, हा आयर्न घटक किंवा खनिज हे काय काम करते तर जनावरांच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्याचे काम हा आयर्न घटक करत असतो. रक्त वाढवण्याचे काम हा आयर्न घटक करत असतो. त्यामुळे आपली गाय एखाद्या आजारातून बरी झाली असेल पण ती जास्त अशक्त असेल तर अशा गायीला मक्याचा भरडा देणे फायद्याचे ठरत असते. मित्रांनो, हा ॲमिनो ॲसिड नावाचा जो घटक आहे तो जनावरांच्या शरीरामध्ये प्रोटीनचे प्रमाण वाढवण्यास मदत करत असतो. त्यामधील ग्लुटामिन ॲसिड नावाचा जो ॲसिड असते ते गव्हाच्या भरड्यामध्ये जास्त असते.
तर तुम्हाला माहीत नसेल कदाचित की हा जो ग्लुटॅमिन ॲसिड अस नावाचा जो घटक आहे तो जनावरांच्या शरीरातील उष्णता कमी करण्याचे काम करत असतो आणि हा घटक या गव्हाच्या भरड्यामध्ये असतो. गव्हाच्या भरड्यामध्ये हा जो ग्लुटॅमिन ॲसिड नावाचा जो घटक आहे तो जास्त आहे, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी करत असल्यामुळे उन्हाळ्या दिवसामध्ये तुम्ही तुमच्या गाईला किंवा म्हशीला हा गव्हाचा भरडा किंवा त्यांच्या खुराकामध्ये गव्हाच्या भरड्याचा वापर करू शकता. आणि पावसाळ्याचे दिवस असतील किंवा थंडीचे दिवस असतील तर जनावरांच्या खुराकामध्ये मक्याच्या भरड्याचा वापर आपण करू शकतो. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी आवर्जून वाटते, ती म्हणजे या दोन्ही भरड्यामध्ये पचन होण्याचे प्रमाण कोणत्या भरड्यामध्ये जास्त आहे? तर तुम्हाला कदाचित माहीत असेल किंवा नसेल तर याचा ओ एम डायजेस्टेबिलिटी या दोन्ही भरड्यामध्ये सारखीच आहे. म्हणजे ओ एम म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर डायजेस्टेबिलिटी. याचा अर्थ काय, तर आपण जो आहार आपल्या जनावरांना खाऊ घालतो त्यामधील किती टक्के आहार त्या जनावरांना पचन होतो. तर मक्का भरडा व गव्हाच्या भरड्यामध्ये दोन्ही सारखाच पचन होतात. साधारण ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी टक्के एवढा या दोन्हीचा ओ एम आहे, म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर डायजेस्टिबिलिटी आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, मक्का भरडा किंवा गव्हाचा भरडा याच्यामध्ये बऱ्यापैकी समानच घटक आहेत. काही घटक अपवाद आहेत ते तुम्हाला मी सांगितले आहेत मेन मेन ते. मग तुम्हाला जो मक भरडा सहज आणि कमी खर्चामध्ये जो उपलब्ध होईल तो तुम्ही आपल्या दुधाच्या जनावरांसाठी वापरू शकता. आणि एक काळजी घ्या की आपल्या गाईला किंवा म्हशीला कोणत्या भरड्याची गरज आहे याचा वापर तुम्ही जास्त करा. म्हणजे कोणत्या भरड्याची गरज आहे त्याचाच वापर जास्त करा, कारण कोणत्या ऋतूमध्ये कोणता भरडा वापरावा हे मी थोडक्यात सांगितलं आहे. त्याचबरोबर गाय किंवा म्हैस आजारी असेल किंवा आजारातून म्हणजे तिचा आजार बरा झाला असेल पण तिचा बॉडी स्कोअर कमी असेल तर कोणता भरडा वापरावा याची आयडिया तुम्हाला आलेलीच असेल. तर मित्रांनो, तुम्ही या दोन्ही भरड्याचा वापर दोन्ही मिक्स करूनसुद्धा आपल्या जनावरांना देऊ शकता. दोन्ही भरडे पन्नास पन्नास टक्के, हा पन्नास टक्के हा पन्नास टक्के मिक्स करा आणि त्या प त्याप्रमाणे तुम्ही वापरा. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी आशा करतो. हा व्हिडिओ इथं संपवतो. तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.